महिला सक्षमीकरण कला क्रीडा भाषा संस्कृती संवर्धन गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत ज्येष्ठ नागरिकांची सेवा तसेच शासकीय योजनांचा लाभ तळागळापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या अणुसत्व फाउंडेशनचा भव्य शुभारंभ आज पार पडला संस्थापिका अनुराधा रोडे यांच्या संकल्पनेतून उभ्या राहिलेल्या या फाउंडेशनकडून विविध सामाजिक क्षेत्रांमध्ये सातत्यपूर्ण प्रभावी आणि दीर्घकालीन काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे याचा उद्घाटन सोहळा माजीवाडा येथील परम बँकवेट हॉल साईनाथ नगर येथे समाजातील सर्व घटकांसाठी खुले ठेवलेल्या या सोहळ्यामध्ये नागरिकांनी आणि मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भरभरून प्रतिसाद दिलाय फाउंडेशन तर्फे पुढील काळात अनेक उपक्रम राबवले जाणार असून महिलांसाठी आर्थिक स्वावलंबन प्रशिक्षण कार्यक्रम गरजू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वितरण व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा भाषा कला क्रीडा आणि संस्कृती संवर्धनाचे विशेष कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी सहाय्य या उपक्रमाद्वारे समाजात सकारात्मक बदल घडवणे आणि नागरिकांना एकत्र आणून सामाजिक एकात्म वाढवणे हे या संघटनेचे प्राथमिक ध्येय असल्याचं अनुराधा रोडे यांनी नमूद आहे उद्घाटन सोहळ्यात मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली यावेळी प्रमुख अतिथी म्हणून खासदार डॉक्टर संजीव नाईक भाजपा प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट माधवी नाईक भाजप ठाणा जिल्हा अध्यक्ष लेले दिग्दर्शक विजू माने अभिनेत्री सायली संजीव दिग्दर्शक शंतनू रोडे डॉक्टर सोनाली लोहार आत्मन फाउंडेशनच्या मंजुषा पाटील तसेच भाजप पदाधिकारी संतोष केणे निलेश पाटील सचिन केदारी विक्रम भोईर ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे बळीराम भोईर समीर भोईर निशांत पाटील अनिल पुलेकर उल्हास कारले भटू सावंत आणि अनेक अने समाजसेवी संस्थांचे पदाधिकारी कार्यकर्ते स्थानिक नागरिक बंधुभगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाची सुरुवात मंगलमय गणेशवंदने झाली अनुराधा रोडे यांनी वार अनेक वर्ष संस्कारविद्या शिकवलेल्या विद्यार्थ्यांनी सुंदर नृत्य सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं अनुराधा रोडे यांच्या सामाजिक कार्याचे आणि त्यांच्या पुढाकाराचं विशेष कौतुक करण्यात आलं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक सोनवणे आणि निलिमा सबनीस यांनी उत्कृष्टरित्या पार पाडलं तर गायक सिद्धार्थ जाधव यांनी सुमधूर गायन सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध आहे अनुसत्व फाउंडेशनच्या शुभारंभाने सामाजिक कार्याला नवी ऊर्जा मिळाली असून ठाणे शहरात सामाजिक एकात्मता आणि विकासाची नवी दिशा सुरू झाल्याचं चित्र दिसून आलं यावेळी उपस्थितांचे अनुराधा रोडे यांनी आभार देखील व्यक्त केले

ही तुमच्याकडे विनंती थँक्यू गोष्ट एका पैठणीची मागच्या त्यांचा अवॉर्ड विजेता चित्रपट आईच्या हस्ते yeah. साजी सचिवजी यांचा सत्कार होतो मार्गदर्शक <laughs> श्री केने मामा त्यांना मामा या नावाने प्रबोधले जाते असे केने मामा यांचा आम्हाला इकडे उपस्थिती लागली सर्वे सर्व मंजूश्री पाटील खूप मोठं कार्य आहे

मला खूप आनंद होतोय की अनुराधाजी खरं म्हणजे यांनी सुरुवातीपासून सामाजिक कार्यामध्ये काम केलेलंच आहे परंतु आज अणुसत्वाच्या माध्यमातून त्यांनी जी एक उभारी घेतलेली आहे समाजातील गरजू आवश्यक लोकांच्यासाठी त्यांनी या संस्थेचं निर्माण केलेलं आहे आज सायलीजी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या आमच्या माधवीताई उपस्थित राहिल्या जेणेकरून समाजामध्ये ज्या घटकांना ताकद देण्याची आवश्यकता आहे ते या कार्यक्रमाच्या निमित्तानं मिळेल आणि आम्ही अनुराधजींना आम पूर्ण त्यांना सहकार्य राहील भविष्यामध्ये ही संस्था गुरुड झेप घे आणि लोकांचे प्रश्न सोडवतील आणि त्यांना एक वेगळा आनंद देतील असा मला विश्वास आहे या उपक्रमाला आमच्या शुभेच्छा मी सगळ्यात आधी अनुराधा रोडे यांचे मनापासून आभार मानते कारण इतकं चांगलं सामाजिक कार्य ते आतापर्यंत करत आल्याच आहेत आणि अजून आता, आता यात एक भर पडली आहे आणि मला असं वाटतं की हे कुटुंब अजून अजून मोठं होत चा राहावं हीच मी त्यांना शुभेच्छा दे आणि या निमित्ताने आमच्यासारख्या कलाकारांना सामाजिक क्षेत्राशी आम्हाला काहीतरी करता येतं आम आम्हाला त्यात सहभागी होता येतं आणि हा सहभाग आमचा अधिकाधिक वाढत राहतो हीच माझी इच्छा आहे आणि त्यांना जे काही सहकार्य लागेल ते आमच्याकडनं पूर्ण करण्याचा प्रयत्न मी करेन त्यामुळे खरंच खरंच खूप शुभेच्छा आणि मला असं वाटतं की ज्यांना सामाजिक कार्य करायचं आहे त्यांनी या या संस्थेसाठी काही ना काही आपला सहभाग नक्की यात नोंदवावं असं मी सांगेन आणि अर्थात अगेन अनुराधा ताईंना खूप शुभेच्छा आणि त्यांचं काम असंच मोठं होतं मला असं तुमच्या माध्यमातून मुळात अनुराधा रोडे यांचं खूप मनापासून अभिनंदन करायचं आहे आणि त्यांना खूप शुभेच्छा देखील द्यायच्या आहेत एका चांगल्या उपक्रमाची त्यांनी सुरुवात केलेली आहे अनेक वर्ष त्या वेगवेगळ्या स्तरासाठी काम करत आहेत ते छोट्या मुलांसाठी असेल युवकांसाठी असेल आर्थिक मदत सगळ्यांनाच हवी असते पण त्याच्या व्यतिरिक्तही अनेक विषय असतात की त्याच्यामध्ये आपल्याला पुढे होऊन काहीतरी काम करावं लागतं तर त्या दृष्टीने अनुराधाताई अनेक वर्ष या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्यामुळे मला खात्री आहे की याच्या पुढच्या काळातही केवळ यांच्या विभागापुरतच नाही तर ठाणे शहरामध्ये देखील अनुसत्व ही संस्था खूप छान स्वतःचं नाव करेल अनुसाचं फाउंडेशन सुरू करण्यामागचं कारण हे असं होतं की ज्या राजकीय क्षेत्रामध्ये मी ॲक्टिव्ह आहे तिथे बऱ्याच गोष्टींमध्ये असं होतं की काही बॅरियर्स येतात की, की जिथे तुम्ही राजकीयदृष्ट्या जाऊ शकत नाही मुलांना स्त्रियांना किंवा हे करताना एक उदाहरण देईन की मागे गव्हर्नमेंटकडून एक योजना आली होती घरगुती कामगार महिलांसाठी पण जेव्हा आम्ही वेगवेगळ्या सोसायटीजला ह्या कामगार महिलांचे एनरोलमेंटसाठी सा भेटण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला बऱ्याच गोष्टींमध्ये असं हे म्हणण्यात आलं की तुम्ही राजकीय दृष्ट्या ऍक्टिव्ह आहात तर तुम्ही हे आतमध्ये येऊ शकत नाही आमच्या सोसायटीमध्ये किंवा हे काम करू शकत नाही त्यावेळेला एक असं जाणवलं की तुम्ही राजकीय प्रवास करताना तुम्हाला सामाजिक प्रवास करताना काही सांगड घालावी लागते आ, परत जेव्हा तुम्ही सामाजिक कार्य करता तेव्हा तुमच्या पॉलिसी लेवलला तुम्ही, तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये ती कशा प्रकारे वरती प्रमोट करता हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं त्यामुळे सामाजिक आणि राजकीय प्रवास एकत्रच चालतो हा सा, संदेश देण्याचा माझा एक प्रयत्न होता ह्या माध्यमातून कारण की जेव्हा तुम्ही राजकीय प्रवास सुरू ठेवला जरी तरी जर तुमच्याकडे जर सामाजिक बळ नसेल आज बरेच जण लोक म्हणतात की तुम्ही राजकारणामध्ये आम्हाला चांगली लोक पाहिजेत पण जेव्हा आम्ही राजकारणात आम्ही आता उतरतो जेव्हा चांगली लोक तेव्हा लोक म्हणतात की तुम्ही राजकीय दृष्ट्या ऍक्टिव्ह आम्ही तुम्हाला ह्या उपक्रमामध्ये सहभागी करून घेतले तर हे असं चालत नसतं आपले पण जुने जुने जे कार्यकर्ते आहेत सामाजिक लोक आहेत टिळक म्हणा किंवा कोणी आहेत आधी ते सामाजिकदृष्ट्या ऍक्टिव्ह होते नंतर त्यांनी राजकारणामध्ये ऍक्टिव्ह भाग घेतला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आधी त्यांनी जो सामाजिक चळवळ चालवली नंतर ते राजकीय ऍक्टिव्ह होते तर ही जी गोडजोळी आहे ना सामाजिक आणि राजकीय ती एकत्र चाललीच पाहिजे आणि हे अणुसत्व फाउंडेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना सांगते आहे आणि या सगळ्याला उपक्रमाला खूप मान्यवर इथे उपस्थित राहिले त्यांनी सगळ्यांनी इथे सहभाग घेतला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद